नमस्कार या ठिकाणी माता बहिणींनो, तर बघा बातमी आलेली आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामधील. तर बघा ही काय जी बातमी आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामधील, तर या बातमीमध्ये आपण जाणून घेणार आहोत की लाडक्या बहिणींना नेमकं एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार. तर आदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार. तर बघा आणि जो काय पुढील हप्ता आहे हा नेमकं एकवीसशे रुपयाचा मिळणार आहे की पंधराशे रुपयांचा, हा देखील सर्व महिलांचा या ठिकाणी प्रश्न आहे. आणि बघा जो काय आता हप्ता आहे हा नेमकं कधी मिळणार हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी महिलांचा आहे. तर बघा त्याबद्दल आपण या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत की या ठिकाणी कधी या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार आहे. आणि बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही महिलांना हप्ते मिळणार नाही, तर त्या देखील समस्येचे आपण निवारण या व्हिडिओमध्ये करणार आहोत की आता त्यांनी काय करावं की ज्यांना या ठिकाणी हप्ते पहिले मिळत होते परंतु आता मिळणार नाही आणि त्या पात्र आहेत हप्त्यासाठी. तर पहा तर आपण या ठिकाणी पाहून घेऊया. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली लाडकी बहीण योजना गेल्या काही महिन्यापासून राज्यभरात चर्चेत विषय बनली आहे. ही योजना आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वपूर्ण पाऊल म्हणून ओळखली जात आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना या ठिकाणी पंधराशे रुपये दिले जातात, जे त्या दैनंदिन गरजा पूर्ण करू शकतात. तर बघा जुलै दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी सुरू झालेली लाडकी बहीण योजना आतापर्यंत अनेक महिलांच्या जीवनावर सकारात्मक बदल घडवून आणला आहे. या लेखनात आपण लाडकी बहीण योजनेबद्दल या ठिकाणी सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. तर बघा या ठिकाणी तर एप्रिलचा महिन्याचा नेमका हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यावर कधी मिळणार असा सर्व महिलांच्या ठिकाणी प्रश्न आहे. तर बघा त्याचे आपण या ठिकाणी उत्तर पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा आठवा हप्ता मार्च रोजी म्हणजे की जागतिक महिला दिनानिमित्त महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला होता. त्यानंतर अवघ्या तीन ते चार दिवसानंतर मार्च महिन्याचा देखील हप्ता तुम्हाला मिळाला होता. असे मिळून या ठिकाणी तुम्हाला तीन हजार रुपये या ठिकाणी मिळाले होते. बघा आता लाडक्या बहिणींना प्रतीक्षा आहे ती म्हणजे एप्रिलच्या महिन्याची. बघा जे काय एप्रिल महिन्याचा जो काय आता हप्ता आहे हा कधी लाडक्या बहिणींना मिळणार आहे. बघा विविध सूत्रानुसार एप्रिल महिन्याचा जो काय आता हप्ता आहे हा कधी मिळणार त्याबद्दल या ठिकाणी आपण माहिती जाणून घेऊया. तर बघा सर्वात शॉर्टकटमध्ये आपण या ठिकाणी जास्त टाईम न लावता तुम्हाला या ठिकाणी सांगून टाकणार आहोत की सहा ते दहा एप्रिल दरम्यान या ठिकाणी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी हप्ता जमा केला जाणार आहे. बघा तर जे काय सहा ते दहा एप्रिल आहे या सहा ते दहा एप्रिलमध्ये या ठिकाणी तुमच्या अकाउंटमध्ये जे काय हप्ता आहे हे जमा होणार आहे. परंतु आता हा हप्ता किती जमा होणार, बघा महिलांचा प्रश्न आहे की हा हप्ता किती जमा होणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत एकवीसशे रुपये या ठिकाणी महिलांना हप्ता करण्यात आलेला नाही. तर महायुती सरकारने असे आश्वासन दिले होते की जेव्हा या ठिकाणी आमचे सरकार स्थापन होईल तेव्हा या ठिकाणी आम्ही महिलांना एकवीसशे रुपये करू. पण या ठिकाणी लक्षात घ्या, महायुतीच्या सरकारला घवघवीत यश आले, त्यांचे सरकारी स्थापन झाले, परंतु महायुतीच्या नेत्यांनी म्हणजे की देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांनी आतापर्यंत एकवीसशे रुपये केले नाही. तर जो काय आता पुढील हप्ता आहे हा तुम्हाला पंधराशे रुपयांचाच मिळणार आहे. बघा सहा ते दहा एप्रिलला जो काय आता हप्ता आहे हे तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळणार आहे.
आणि बघा, काही महिलांना हप्ता मिळण्यामध्ये अडचण येत आहे, तर त्यांना जर सांगायचं झाले तर बघा, सर्वात महत्त्वाचे म्हणजे पोस्ट बँकचे खाते. तुम्ही जर पोस्ट बँकचे खाते उघडले, पोस्ट ऑफिसचे जर तुम्ही खाते उघडले तर तुम्हाला हप्ता मिळण्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही या ठिकाणी तुमची आधार लिंक असेल किंवा ई के वाय सी असेल हे पूर्ण करून घ्या. जर तुमचं हे काम जर पूर्ण नसेल आधार लिंक ई के वाय सी तर तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळण्यामध्ये अडचण येऊ शकते. जर तुम्ही हे काम कंप्लीट केलं तर तुम्हाला हप्ता मिळून जाईल आणि जो काही हप्ता आहे हा पंधराशे रुपयांचाच मिळणार आहे. तर बघा, यूट्यूबवर असे अनेक व्हिडिओ येतात ज्यामध्ये की सांगितले जाते हप्ता सहा हजार मिळणार आहे, तीन हजार मिळणार आहे, असं काही नाही. जो काही हप्ता आहे हे पंधराशे रुपयांचाच मिळणार आहे. तर ही होती माहिती. धन्यवाद.